मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे ठिबक सिंचन योजना त्या संबंधित. तर मित्रांनो 80% तुम्हाला इथे आरक्षण अनुदान तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी प्रोसिजर कशी असणार आहे, डॉक्युमेंट आपल्याला कोणते लागणार आहे, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घ्यायची आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे अशीच न्यू न्यू शेती संबंधित आणि ऑनलाईन स्कीम संबंधित नोटिफिकेशन येत राहील मित्रांनो. तर मित्रांनो करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, ठिबक सिंचनसाठी मिळणार 80% अनुदान, ऑनलाईन फॉर्म भरता येणार, अर्ज कुठे करायचा, कागदपत्रे, इतर माहिती, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, शेतकऱ्यांना मिळणार 80% अनुदान. शेती म्हटलं की त्यासाठी अवजारे, यंत्र, इतर साहित्यांचा समावेश होतो. शेतकऱ्यांना यंत्र, अवजारे, शेती उपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी शासनाकडून काही प्रमाणात अनुदान दिले जाते. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, आवश्यक कागदपत्रे, माहिती, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना 2024. तर बघा, ठिबक सिंचन घटकासाठी शासनाकडून 80% अनुदान दिले जाते. 80% अनुदानामध्ये काही हिस्सा राज्य शासन भरते तर काही हिस्सा केंद्र शासन भरते. केंद्र शासन प्लस राज्य शासन इक्वल टू 80% अनुदान शेतकऱ्यांना ठिबक सिंचन या घटकासाठी दिले जाते. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे सरकार हे तुमचे 80% अनुदान भरते. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत शेतकऱ्यांना ठिबक सिंचनाचा लाभ घ्यायचा असल्यास त्यासाठी त्याच्या महाडीबीटी फार्मर महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करावा लागतो मित्रांनो. आवश्यक कागदपत्रे, तर माहिती thibak sinchan yojana Maharashtra. तर बघू शकता कागदपत्रे आपण बघणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला बँक पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स, 7/12 8, जातीचा दाखला SC ST म्हणजेच कास्ट, उत्पन्नाचा दाखला SC ST. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं SC ST असल्यास तुम्हाला उत्पन्नाचा दाखला आणि जातीचा दाखला इथे लागणार आहे आणि मोबाईल नंबर इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना 2024 योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धत असणार आहे मित्रांनो. अनुदान केंद्र प्लस राज्य शासन असेच 80% तुम्हाला अनुदान दिले जाणार आहे मित्रांनो. अर्ज कुठे करायचा, महाडीबीटी फार्मर पोर्टल, लाभार्थी शेतकरी महाडीबीटी पोर्टल माहिती पहा. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कोणत्याच पद्धतीचा त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे आणि इथून तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे.
तर ही होती ठिबक सिंचन योजनेसंबंधित परिपूर्ण माहिती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की कराल आणि Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस नक्की कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू अशीच नोटिफिकेशन येत राहील. तर व्हिडिओला शेअर नक्की कराल. तर मित्रांनो, येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.